आज वाडा भिवंडी या रस्त्यासंदर्भात प्रमोद पवार आणि त्यांचे सहकारी यांनी जे आंदोलन उभं केलं आहे हे सर्वसामान्यांचं आंदोलन आहे. प्रत्येक घरच्या माणसांचं आंदोलन आहे. अशा पद्धतीने हे आंदोलन चालू आहे. आज जर तुम्ही जर बघितला तर पावसाळ्यामध्ये या रस्त्यावरनं जायचं कसा हा मोठा सगळ्यांना प्रश्न होता आणि कोणी सुरुवात करायची आंदोलनाला, इथून प्रश्न निर्माण झालेला होता. आज जरी तुम्हाला रस्त्याचं काम चालू दिसत असलं तरी ह्या रस्त्यावर काम करणारे शासकीय अधिकारी असतील किंवा ठेकेदार असेल, रस्ता चालू व्हायच्या आधी या रस्त्याचा एक साईडचं काम जाण्या येण्यासाठी सुस्थितीत करायला पाहिजे. अशा पद्धतीने संपूर्ण व्यवस्था असताना त्याचे मेंटेनन्सचे पैसे काढून खाण्यासाठी हे अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर अशा पद्धतीने काम करत असतील. आज तुम्ही जर बघितला तर त्या दिवशी पीकचा घरचा एकुलता एक मुलगा गेला आणि अशा परिस्थितीमध्ये आणखी किती बळी घ्यायचे हे प्रत्येकाला वाटतं, परंतु रस्त्यावर यायला आपण तयार नाही. आज एक हजार कोटी जरी याला रस्त्याला मेंटेनन्सला मिळाले असतील तर खऱ्या अर्थाने तो ठेकेदार सातत्याने सांगत असतो का मला पैसे नाही, परंतु जवळजवळ सव्वाशे कोटीपेक्षा जास्त पैसे त्याला मिळाले असताना पण आमचं म्हणणं असं नाही आहे का तू एक दिवसात तो रस्ता केला पाहिजे, चार महिने आणखी वेळ लागला तरी चालेल, पण एक बाजूची एक बाजू ही सुस्थितीत करून दुसऱ्या साईडचं काम चालू झालं पाहिजे. परंतु असलेले ठेकेदार इथल्या असलेल्या कार्यकर्त्यांना, इथल्या असलेल्या जनतेला वेठीस धरून हे काम करायचं आहे. त्यांना जेव्हा जेव्हा पैसे लागतील तेव्हा आमच्यासारख्या लोकांना रस्त्यावर उतरून आंदोलन करायला भाग पडणार. आज तुम्ही जर बघितला तर चौतीस कोटीचाही रस्ता पुरा झाला नाही, परंतु सव्वाशे कोटीपेक्षा जास्त पैसे घेतलेले आहेत. आणि आज तुम्ही जर हे सिमेंटचं वरचं आमच्या माणसांना मोठ्या प्रमाणात वाटतंय का रस्ता सफेद झाला, कॉन्क्रीट दिसलं म्हणजे तो रस्ता सुस्थितीत झाला. तर याच्या आधीही आम्ही बघितलं सुप्रीमने जेव्हा रस्ता बनवला होता, टोलचा रस्ता होता, त्या रस्त्याचा बेसच चांगला झाला नाही आणि त्याच्यानंतर काय परिस्थिती झाली, आजही तीच परिस्थिती आहे. आणि त्याच्या असलेलं वरचं कॉन्क्रीट जरी माणसाला चांगलं दिसत असेल, पण जो दोन महिन्यापूर्वी बनवलेला रस्ता मेटला फुटला, सिरीज पाड्यावर फुटला, गांधऱ्याला फुटला, अशा पद्धतीने जेव्हा काम चालू असेल, तुम्ही सांगा का कुठल्याही गोष्टीला एक मापदंड असतंय. पडत्या पावसामध्ये हे जी माती टाकली जाते, डबर टाकला जातो, तो माती कुठल्या पद्धतीने, मुरूम कुठल्या पद्धतीने असायला पाहिजे. आम्ही असं म्हणत नाही का मंत्र मारला आणि रस्ता पुरा झाला, तो दोन दिवसात पुरा झाला पाहिजे, पण लोकांना जाण्या येण्यासाठी असलेलं काम आणि आपले काळे धंदे जे इथले असलेले अधिकारी त्यांचा उखळ पांढरा करण्यासाठी काही गोष्टी ज्या करत असतात ह्या थांबवल्या पाहिजेत. आणि रस्त्याची जी स्थिती आहे त्या गेल्या वीस वर्षापासून आम्ही जी भोगतोय ती आता आम्हाला भोगावी लागावी नाही, म्हणून ह्या रस्त्याचं काम हे सुस्थितीत आणि चांगल्या क्वालिटीचं व्हायला पाहिजे, कारण याच्यावर पैसेही कमी दिले गेलेले नाही. तुम्ही सांगा का जवळजवळ सातशे कोटीचं टेंडर असताना शंभर कोटी एक्स्ट्रा देऊन आठशे कोटीचं टेंडर झालं. विधानसभेमध्ये उत्तर देताना या राज्याचे बांधकाम मंत्री सांगतात का एक हजार बेचाळीस कोटी त्याच्यावर दिले. पण एक हजार बेचाळीस कोटी देत असताना तुम्ही जर त्याला सव्वाशे कोटी दिले असतील आणि तो आमच्यासारख्या गावागावातल्या माणसांना सांगते की मला पैसे मिळत नाही म्हणून मी काम करत नाही, मग मध्ये आम्ही पालकमंत्र्यांना बोललो का अशा पद्धतीने जर हा काम करत नसेल तर सेकंड लोएस्ट आहे त्याला तो ठेका दिला पाहिजे. तर ती लेंथी प्रोसेस आहे. मग आणखी एक प्रयोजन आहे का त्याच्या खर्चातला दुसरं एक टेंडर काढा आणि त्याच्या असलेल्या पैशामधले पैसे कट करून दुसरं टेंडर काढा आणि मेंटेनन्सला द्या. हा एवढा निर्लज्ज माणूस आहे का त्यांनी सांगितलं की मी खड्डे भरू शकत नाही, मला पैसे मिळाले नाही. मग पाच दिवसात त्यांनी परत आम्ही अशा पद्धतीने हे केल्यानंतर त्यांनी टेंडर काढायला सुरुवात केल्यानंतर कमी आता करायला तयार. म्हणजे आमच्या लोकांमध्येच ह्याचे काही लोक असे असतात का ती त्याचं बिल मिळण्यासाठी काही गोष्टी करत असतात. तर आम्ही सुद्धा याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. त्या कॉन्ट्रॅक्टरचं बिल मागण्याची जबाबदारी आमची नाही आहे. एखाद्या त्या रस्त्याची सुस्थिती असावी, तो रस्ता चांगल्या क्वालिटीचा व्हावा आणि ज्या ज्या गावामधून तो रस्ता जातो. आता साधारण तुम्ही जर बघितलं तर ह्या रस्त्यावर एम एस सी बीचे पोल हटवण्यासाठी, केबल हटवण्यासाठी सदुसष्ट कोटी रुपये तुम्हाला पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीने आमच्या लोकप्रतिनिधीला, आमच्या जनतेला वेठीस धरून ना आम्हाला आंदोलन करायला लावणार आणि यांचं उठक उखळ पांढरं करून घेणार. सुप्रीमच्या ह्याच्यामध्ये जे पोल पुरले, जी केबल टाकली ती आज तिथेच आहे. आता जी केबल टाकायची काम चालू केलेलं आहे तीही तिथेच आहे. म्हणजे सदुसष्ट कोटी रुपये आणि टेक्निकली अशा पद्धतीने एस्टिमेट बनवताना यांचं उखळ पांढरा करण्यासाठी, कॉन्ट्रॅक्टरची झोली भरण्यासाठी आणि आमची घरं हे करण्यासाठी आमच्या मैताच्या जोड टाळूवरचं लोणी खाण्याचं काम करत असणारे ठेकेदार, इथले असलेले अधिकारी ह्यांना जाब विचारण्यासाठी हे आंदोलन आहे. आणि आपण सर्वांनी या आंदोलनामध्ये सामील झालं पाहिजे. उद्या आज स्नेहा गेली, त्याच्यानंतर स्मित गेला, असे शेकडो लोक इथे गेली. उद्या आमच्या घरचा कोणी जाईल, उद्या आमच्यापैकी कोणी असेल, तर हे हे करण्यासाठी जनतेने आता ज्याच्या गावात जे काम चालू आहे ते तिथे बघितलं पाहिजे, ते तिथे सांगितलं पाहिजे आणि तशा पद्धतीने काम करून घेण्याची जबाबदारी आपली आहे. आणि आज तुम्ही सांगता का एम एस सी बी जिथे जिथे पोल पुरते ते बघितलं पाहिजे. किमान सेंटर पासून पंधरा मीटरच्या पुढे एवढं अंतर तर आपल्याला माहीत असलं पाहिजे आणि त्या पंधरा मीटरच्या आतमध्ये अशा पद्धतीने काम करून दिलं नाही पाहिजे. का जिथे मुरूम टाकला जातो तिथे दगडांचा ढीग केला जातो आणि त्याच्यावरच परत हे जात आहे, मग ते कॉम्पॅक्शन झालं नाहीये तर तो कॉन्क्रीटचा रस्ता कितीही चांगला बनवला असेल. आज तुम्ही जर बघितला तर जो पुणा एक्सप्रेस हायवे जो बनवला, पुणा जो रिलायन्सने बनवला आहे, म्हणजे मुंबई पुणा, त्या रस्त्याचं सिमेंट कन्झम्पशन आणि आमच्या असलेल्या रस्त्याचं सिमेंट कन्झम्पशन जर तुम्ही जर बघितलं तर ठेकेदारांनी ते बघायचा का त्याच्या दुपटीपेक्षा जास्त, म्हणजे पन्नास वर्ष या कॉन्क्रीटचा खडा सुद्धा निघाला नाही पाहिजे. अशा पद्धतीने सिमेंटचं एस्टिमेट जर बनवलं असेल तर आम्हाला तो रस्ता टिकलाच पाहिजे आणि चांगल्या क्वालिटीचा, चांगल्या दर्जाचा असला पाहिजे. कारण तुम्ही जर बघितला, कारण दोन हजार चौदाच्या आधी पर किलोमीटर किती पैसे लागत होते आणि आता जर चौसष्ट किलोमीटरला जर एक हजार पेक्षा जास्त जर त्या ह्याला तर पर किलोमीटरला किती पैसे लागतात आणि असे पैसे आमचे सर्वसामान्यांच्या करामधून जर जात असतील. आता बऱ्याचशा लोकांना वाटतंय का हे पैसे उद्योजक दिले जाते, पण जी एस टी भरताना तुम्ही जर बघितलं असेल तर आम्ही साधा एक मोबाईल फोन घेतला तर त्याची अठरा टक्के जी एस टी असेल, ती शेवटचा कस्टमर असतो त्यांच्याकडनं जाते. म्हणजे करदातेही आम्ही, बळीही आमचाच जात असेल. तर अशा पद्धतीने जेव्हा आम्ही हे करत असेल तर इथला अधिकारी, इथला जेई हा रस्त्यावर जिथे जिथे कॉन्क्रीट चालू असेल तो उभा दिसला नाही तर त्याच्या खुर्चीवर जाऊन त्याच्या दोन थोबाडा आणल्या पाहिजेत. अशा पद्धतीने भविष्यात आपल्याला काम करावं लागेल. कारण ह्या जेईला पगार दिला जातो, इथे असलेले या या कॉन्ट्रॅक्टराचे जेई दिलेले आहेत, ज्युनियर इंजिनियर आहेत, त्यांच्यावर सुपरवायझर करण्याचे आहेत, पण तिथे त्यांचा लेबर व्यतिरिक्त दुसरा एकही माणूस नसतो. कॉन्क्रीटची गाडी आली तेव्हा आम्ही एक थोडासा त्याच्यातून कॉन्क्रीट काढून ते टेस्टिंगसाठी आम्ही सुद्धा कुठे पाठवला पाहिजे, कारण त्याच्यात बघितलं पाहिजे का सिमेंटचं कन्झम्पशन किती आहे, ॲक्च्युली सिमेंट आहे का ॲश आहे, हे सगळं आम्ही बघितलं पाहिजे. आणि जोपर्यंत आम्ही अशा पद्धतीने काम करणार नाही तोपर्यंत ही लोकांनी लोकांसाठी चालवलेली चळवळ उभी झाली पाहिजे. किमान त्यांना अंबाडीला येता आलं नाही, त्यांना वाड्याला येता आलं नाही, त्यांना कुडूसला येता आलं नाही, पण त्यांच्या गावातून हा रस्ता जातो, तिथे गावातून त्यांनी त्या स्टॉपवर उतरल्यानंतर गाडी उभी करून विचारलंच पाहिजे काय चाललंय आणि कुठला माल आहे, कुठल्या ग्रेडचा आहे, टाकलेली माती ही बरोबर नाही, तुम्ही मुरबाची रोलिंग ही बरोबर केलेली नाही. त्याच्यावर तुम्ही जेव्हा रोलिंग करत असताना लोकांनी बघितलं पाहिजे का कॉन्क्रीट टाकायच्या आधी तो संपूर्ण जेव्हा रोलर चालत असेल ते रोलरच्या खाली खडी टाकल्यानंतर ती दबते का नाही एवढा तर बेसिक आपल्याला कळतं आणि ते त्याला सांगितलं पाहिजे की तू मला प्रॅक्टिकली हे करून दाखव, नंतरच वरचं काम कर. अशा पद्धतीने कार्यकर्त्यांनी नव्हे तर सर्वसामान्य नागरिकांनी हा प्रश्न विचारला पाहिजे. सातत्याने आम्ही नेहमीच कार्यकर्त्यांवर बोट ठेवत असतो, पण आमचीही नागरिक म्हणून जबाबदारी असते आणि तीही आता पार पाडण्याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे. हे आंदोलनाचं आहे, हे नागरिकांचं आंदोलन आहे, सर्वसामान्यांचं आंदोलन आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्याचं आहे. आणि हे आंदोलन आपल्याला वाटत असेल का हे प्रमोद पवारांचं आंदोलन आहे तर ती आपली चूक आहे का ते प्रमोद पवार त्यांनी त्यांच्यासाठी चालू केलेलं नाहीये, हे सर्वसामान्यांची. कारण आज जर हा रस्ता जर हे झाला नाही, याच्यावरचा दुसरा प्रयोग हा चालू आहे, सुप्रीमच्या माध्यमातून पहिला झाला, हा दुसरा झाला, तिसरा प्रयोग होणार नाही आणि आम्हाला कोणीही कोणी विचारणार नाही. कारण आमची जनता जर अशाच पद्धतीने वागत राहिली तर आमच्यासाठी कुठला नेता, कुठला कार्यकर्ता आणि कोणीही उभं राहणार नाही का इथली जनता ही निर्जीव आहे अशा पद्धतीने सांगितलं जाईल. वेळ प्रसंगी जेव्हा इलेक्शन येईल तेव्हा आम्हाला जशा पद्धतीने फिरवता येईल तशा पद्धतीने फिरवलं जातं. आम्ही स्वतःने स्वतःचा विचार केला पाहिजे आणि हे आंदोलन आणि हा लढा सातत्याने उभार ठेवला पाहिजे, तो पेटत राहिला पाहिजे. ह्याच्याही पेक्षा तीव्र कसा होईल अशा पद्धतीने आपण काम करूया आणि सगळ्यांनी एकत्र होऊ. या रस्त्याची जी पुढची येणारी जी समस्या आहे ती सातत्याने आजच त्याला सामोरा गेला तरच ती झालेली चूक ही दुरुस्त होईल आणि आगामी रस्ता आजही वेळ गेलेला नाही. कारण आता जर बघितलं तर चौसष्ट किलोमीटर पैकी फक्त चार ते पाच किलोमीटर रस्ता पूर्ण झालेला आहे. म्हणजे चौसष्ट किलोमीटरला तुम्हाला एक सातशे कोटी आणि आत्ता आम्ही पेमेंट केलंय त्याला सव्वाशे कोटीच्या पुढे, आणि असलेलं काम तो कोणालाही मानायला तयार नाही आहे. अशा पद्धतीने ठेकेदार जर आमच्या मानावर हे केला, आज जर बघितला तर महाराष्ट्रातला सर्वात मोठा बजेटचा प्रोजेक्ट, म्हणजे वेगळा प्रोजेक्ट नाही केलेला, बजेटमधून याला काम हे दिलेलं आहे. हा मला पैसे नाही म्हणून इथले असलेल्या पालकमंत्री यांच्याशी बोलून आणि त्यांनी पैशाची व्यवस्था केली. इथे आता राजकारण करण्याची वेळ नाही आहे, आमच्या अस्तित्वाची लढाई आहे. आणि हे सत्ताधाऱ्यांनी पण आणखी काय याचं हे बघता कामा नये. सत्ताधारी विरोधक यांनी सगळ्यांनी आणखी जनतेचं बळी घेण्यापेक्षा आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन या रस्त्याची काम सुस्थितीत कसं होईल ही लढाई त्याची आहे, ही सर्वसामान्य नागरिकाची आहे. प्रमोद पवार गेल्या तीन दिवसापासून आजपर्यंत इथे उपोषणाला बसले, परंतु ह्या इथले असलेले अधीक्षक अभियंता, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांनी इथे यायला पाहिजे होतं आणि त्या प्रश्न समजून घ्यायला पाहिजे होते आणि त्या प्रश्नाचं निराकरण केलं पाहिजे होतं. परंतु तशा पद्धतीने कुठलीच हालचाल होताना दिसत नाही. आणि इथले असलेला डेप्युटी इंजिनियर हा दलाल आहे. हा दलाल इथले असलेले डेप्युटी इंजिनियर हे त्यांच्यासाठी काम करत असतात, हे सत्तेसाठी काम करत असतात, हे पैशासाठी काम करत असतात आणि अशा दलालांच्या हातून आम्ही अशा पद्धतीने आंदोलनाचा सोडवणूक करणार असं होणार नाही. तर जे जबाबदार अधिकारी आहेत, तर ज्यांच्या सहीने बिल निघालं जातं, त्यांच्या चेकिंगने काम निघालं जातंय, ज्यांनी इथे भ्रष्टाचार केलेला आहे, ज्यांनी चुकीची कामं केलेले आहेत, अशा माणसांच्या हातून उपोषण सोडणे हे चुकीचं होणार आहे. म्हणून इथे असलेले अधीक्षक अभियंते असतील त्यांनी इथे आलं पाहिजे आणि त्यांनी ह्या गोष्टी सगळ्या समजून घेतल्या पाहिजे आणि त्या दर्जाचं काम दिलं पाहिजे. अशा पद्धतीने मी त्यांना आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती करतोय आणि ते नक्कीच येतील आणि त्यांनी यायलाच पाहिजे, कारण ते जनतेचे सेवक आहेत. येत्या दोन चार दिवसात आलं नाही तर हे आंदोलन ह्याच्याही पेक्षा आपण तीव्र करूया अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतोय. आपण नक्कीच कराल अशी आशा धरतोय आणि आपली सर्वांची रजा घेतोय. जय हिंद, जय शिवराय.